ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुशांतदादा खाडे युवा मंचकडून रक्तदान शिबिर. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. 250 जणांनी केले रक्तदान. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सुशांतदादा खाडे युवा मंचकडून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
रक्तदान हे श्रेष्ठदान असते, त्यामुळे सुशांतदादा खाडे युवा मंचकडून याचे आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. तर भाजप युवा मोर्चा तसेच युवा मंच यांच्या कार्यकर्त्यांनी हिरिरीने सहभाग नोंदवला आहे. तब्बल 250 जणांनी रक्तदान करत विक्रमी रक्तदान करून एक वेगळ्या पद्धतीने शुभेच्छा पालकमंत्री सुरेश खाडे यांना दिल्या. यावेळी जयगोंड कोरे, अजिंक्य हंबर, रविभाऊ मोरे, धनंजय कुलकर्णी, विक्रम पाटील यांच्यासह युवा मंचचे पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली होती.
आज 1 जून महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री व तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज सुरेशभाऊ खाडे युवा मंचातर्फे ब्लड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पला भरपूर मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. आज 200 ब्लड डोनर आमचं नियोजन आहे करण्याचं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.